बोगस डॉक्टरांचा पर्दाफाश, वैद्यकीय पदवी नसतानाही उपचार आणि शस्त्रक्रिया करणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा दाखल. वैद्यकीय पदवी किंवा परवाना नसताना रुग्णांवर उपचार आणि शस्त्रक्रिया करणाऱ्या तीन बोगस डॉक्टरांविरुद्ध अखेर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या पथकाने छापा टाकत या डॉक्टरांचा भांडेफोड केला असून या प्रकरणी संबंधितांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही माहिती महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. पिंजारगल्ली येथील दोन खासगी दवाखाने डॉक्टर ठाकूर क्लिनिक आणि चान्सी दवाखाना डॉक्टर एम डी हवलदार इथे वैद्यकीय पात्रता नसतानाही ओम संतोष ठाकूर, मृत्युंजय धनंजय हालदार आणि त्यांचा मुलगा संजय मृत्युंजय हालदार हे उपचार करत होते. राज्यस्तरीय आरोग्य सेवा रुग्णालय मुंबई येथून महानगरपालिकेला मिळालेल्या माहितीनुसार हे तिघे मूळव्याध, भगंदर आणि फिशर सारख्या आजारांवर शस्त्रक्रिया करत असल्याचे निष्पन्न झाले. या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर प्रभारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दिलीप बागल यांच्या नेतृत्वाखाली पथकाने एक एप्रिल रोजी पिंजार गल्ली येथील दोन क्लिनिकवर छापा टाकला. यावेळी संशयित डॉक्टर रुग्णांवर उपचार करत असल्याचं आढळून आलं. चौकशीअंती त्यांनी नॅचरोपॅथी आणि इलेक्ट्रोपॅथी यासारख्या अप्रामाणिक डिप्लोमा कोर्सेसची सर्टिफिकेट्स दाखवली, मात्र ॲलोपॅथी शस्त्रक्रियेसाठी लागणारी अधिकृत वैद्यकीय पदवी सादर करू शकले नाहीत. यावरून महापालिकेच्या पथकाने घटनास्थळी पंचनामा करत अहवाल सादर केला. त्यानुसार महापालिकेच्या वतीने डॉक्टर दिलीप बागल यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी संबंधित तिघांविरोधात बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय, फसवणूक आणि संबंधित कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केलाय. या प्रकारामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्यांवर कठोर कारवाई होण्याचा संदेश देण्यात आलाय. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने नागरिकांना अशा बोगस डॉक्टरांपासून सावध राहण्याचं आवाहन केलं आहे. ऐकत रहा T V sixteen live.